नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे growing students या आपल्या हक्काच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय करायचं आहे की काल जो समाज कल्याण विभागाचा पेपर झालेला आहे तर त्या पेपरमध्ये कोणते प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक संपूर्ण बघायचा आहे. आता ज्यांचा पेपर बाकी आहे त्यांनी कोणत्या टॉपिकची तयारी केली पाहिजे यासाठी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील. तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय होता, रंगोजी बापू यांनी कोणती संस्था स्थापन केली? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले होते आणि रंगोजी बापू यांनी कोणती संस्था स्थापन केली असा प्रश्न तुम्हाला विचारलेला होता. बघा, पहिला पर्याय काय आहे, सत्यशोधक समाज, त्यानंतर बहिष्कृत हितकारणी, त्यानंतर दत्तधाम संस्थान आणि मित्रमेळा. आता यापैकी तीन जे कन्सेप्ट आहे, सत्यशोधक समाज कोणी स्थापन केला तर महात्मा ज्योतिबा फुले, हे तुम्हाला माहिती आहे. बहिष्कृत हितकारणी हे कोणी केलेलं आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे. मित्रमेळा हे कोणी स्थापन केलेलं आहे तर याचंही उत्तर मी तुम्हाला पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि रंगोजी बापू यांनी कोणती संस्था स्थापन केली तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, दत्तधाम. ही जे संस्थान आहे हे संस्थान रंगोजी बापू यांनी काय केले, स्थापन केले. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. उभा दांडा हे पुळण कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा, पुळण आहे, अनेक पुळण वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये दिलेले आहे, परंतु या ठिकाणी तुम्हाला काय केलं आहे, उभा दांडा हे जे पुळण आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे आणि चार पर्याय तुम्हाला दिले. बघा, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि पालघर. उभा दांडा हे जे पुळण आहे हे कोणत्या जिल्ह्यात येतं तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये. आता याच्यापैकी तुम्हाला मी विश्लेषणामध्ये कोणते कोणते पुळण कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये याच्यावर थोडी नजर टाकतो की समजा या ठिकाणी तुम्हाला उभा दांडा हे पुळण विचारलं तर दुसऱ्या परीक्षेला दुसरं पुळणसुद्धा विचारू शकतात. बघा, खाली मी लिहून दिलेले तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोणकोणते पुळण आहेत. बघा, उभा दांडा पुळण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठे आहे, वेंगुर्ला तालुक्यात आहे. त्यानंतर तारकली पुळण आहे, कुठे आहे, मालवणजवळील प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. त्यानंतर देवबाग पुळण आहे, हे कुठे आहे, कार्ली नदी व अरबी समुद्राच्या संगमाजवळील निसर्गरम्य ठिकाण आहे देवबाग पुळण. हे झाले सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पुळण. त्यानंतर बघा, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोणकोणते पुळण आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील पुळण आहेत बघा, आरेवारे पुळण हे कुठे आहे, गणपतीपुळेजवळील सुंदर समुद्र किनारा. त्यानंतर भाटणे पुळण हे कुठे आहे, रत्नागिरी शहराजवळील मोठा किनारा आहे. त्यानंतर पावस पुळण कुठे आहे, स्वामी स्वरूपानंदाचे स्थान म्हणून प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर बघा, रायगड जिल्ह्यामध्ये कोणकोणते पुळण आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. तर रायगड जिल्ह्यामध्ये आहे बघा अलिबाग पुळण मुंबईपासून जवळचं प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. त्यानंतर काशीद पुळण हे काय आहे? पांढऱ्या वाळूच्या किनाऱ्यासाठी प्रसिद्ध पुळण आहे. आणि नगाव पुळण काय आहे? समुद्री खेळांसाठी प्रसिद्ध असलेलं पुळण आहे. हे अशा प्रकारचे पुळण आहेत. आणि तुम्हाला या ठिकाणी उभादांडा हे पुळण विचारलं होतं, त्याचं उत्तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणते राज्य महाराष्ट्राच्या उत्तरेस आहे? महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणतं राज्य आहे? आता सर्व राज्य महाराष्ट्राच्या आजूबाजूला कोणकोणते आहेत हे तुम्हाला आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून यावर आपण प्रश्न विश्लेषणाच्या माध्यमातून घेतलेले. या ठिकाणी जो प्रश्न विचारला गेला का खालीलपैकी कोणते राज्य महाराष्ट्राच्या उत्तरेस आहे, तर त्याचं योग्य उत्तर काय होतं? पर्याय नंबर डी, उत्तर प्रदेश. हे जे राज्य आहे हे कुठं आहे? महाराष्ट्राच्या उत्तरेस आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता पहा, विजयनगर राज्याची स्थापना कोणी केली? विजयनगर साम्राज्य जे होतं या साम्राज्याची स्थापना कोणी केली असा प्रश्न तुम्हाला विचारलेला होता. बघा पर्यायामध्ये काय दिलं होतं? राजा विक्रमादित्य, त्यानंतर हरिहर व बुक्क, त्यानंतर सम्राट अशोक आणि बाबर. या चार पर्यायापैकी तुम्हाला काय विचारलेलं आहे? विजयनगर साम्राज्याची स्थापना कोणी केली? काय योग्य उत्तर होतं याचं? पर्याय नंबर बी, हरिहर व बुक्क यांनी काय केलेलं आहे? विजयनगर साम्राज्याची स्थापना केलेली. त्याबद्दल थोडक्यात मी तुम्हाला विश्लेषणाच्या माध्यमातून सांगतो की विजयनगर साम्राज्य हे काय बघा, तेराशे छत्तीस हरिहर आणि बुक्क या संगम वंशाच्या राज्यांनी विजयनगर साम्राज्याची स्थापना केलेली आहे. विजयनगर हे त्यांचं काय राजधानीचं शहर होतं. ते आज कुठे आहे? कर्नाटकामधील हम्पी येथे आहे. याच्यामध्ये काय प्रभावी राजा होऊन गेलेला आहे? कोणत्या विजयनगर साम्राज्यामध्ये एक प्रभावी राजा होऊन गेलेला आहे आणि त्या राजाचं नाव काय होतं? कृष्णदेवराय. तर बघा, हा जी कृष्णदेवराय आहे हे सोळाशे नऊ ते सोळाशे एकोणतीस हा त्यांचा काळ होता. हा सर्वात महान राजा होता. त्याच्या काळात साम्राज्याची शक्ती आणि संपत्ती हे दोन्ही काय होतं? शिखरावर पोहोचलेली होती. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे बघा, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस यामध्ये भारताने किती पदके जिंकली होती? म्हणजे आज चालू घडामोडीवरला सुद्धा प्रश्न येऊ शकतो. काय पॅरिस ऑलिम्पिकमध्ये म्हणजे जे दोन हजार चोवीसमध्ये पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारताने किती पदके जिंकली होती? पर्यायामध्ये दिलेलं होतं दहा, सात, सहा आणि पंधरा. योग्य उत्तर काय होतं? जे दोन हजार चोवीसमध्ये पॅरिसला ऑलिम्पिक झालं होतं याच्यामध्ये भारताने किती पदकं जिंकली होती? तर सहा पदकं जिंकली होती, असं त्याचं उत्तर आहे बघा. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारत सरकारची दिव्यांग जनशक्तीकरण विभाग कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. चार पर्याय तुम्हाला खाली दिले होते आणि योग्य उत्तर तुम्हाला शोधून काढायचं होतं. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला लाईक नसेल केलं तर लगेच लाईक करून घ्यायचं. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आणि उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचं आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. बघा, भारत सरकारचे दिव्यांगजन शक्तीकरण विभाग कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत आहे? तर त्याचं पर्याय बघा काय, सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय, त्यानंतर गृह मंत्रालय, त्यानंतर आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, महिला आणि बालकल्याण मंत्रालय. तर योग्य उत्तर काय आहे? हे जे पर्याय नंबर ए आहे, काय हे सामाजिक झालेले ते सामाजिक आहे, सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय ह्या मार्फत काय जी दिव्यांगजन शक्तीकरण विभाग आहे हा सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय अंतर्गत कार्यरत आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे तो, राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्याचा समावेश कधी करण्यात आला, म्हणजे कोणत्या साली करण्यात आलेला आहे? राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश कधी करण्यात आला असं तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिले एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे पंच्याहत्तर, एकोणीसशे शहात्तर आणि एकोणीसशे सत्याहत्तर. योग्य उत्तर काय असेल? राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश हा एकोणीसशे शहात्तर या सालामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बा, खालीलपैकी कोणत्या समाज सुधारकाने संतती नियमनाचा प्रचार व प्रसार केला आहे? बघा, कोणत्या समाज सुधारकाने संतती नियमनाचा प्रचार व प्रसार केलेला आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहेत बघा, न्यायमूर्ती रानडे, र धो कर्वे, वीरा शिंदे आणि यापैकी नाही. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर बी, र धो कर्वे. आता र धो कर्वेबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया काय तर यांनी काय केलेलं आहे, समाज सुधार हे जे समाज सुधारक होते र धो कर्वे यांनी संतती नियमनाचा प्रचार व प्रसार केलेला आहे. बघा काय आहे, र धो कर्वे म्हणजे त्यांचं नाव होतं रघुनाथ धोंडो कर्वे. हे भारतातील एक प्रबोधनकार, समाजसुधारक आणि गणिततज्ञ होते. त्यांचा जन्म चौदा जानेवारी अठराशे ब्याऐंशी रोजी झाला आणि ते मुख्यतः कुटुंब नियोजनाच्या प्रचारासाठी ओळखले जातात. त्यांचं कार्य आणि योगदान काय होतं पहा, भारतात कुटुंब नियोजन आणि जन्म नियंत्रणाच्या संकल्पनेचा प्रचार करणारे ते पहिले अग्रगणी होते. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे सत्तावीसमध्ये संयुक्त महाराष्ट्र आणि नंतर समाज स्वास्थ्य हे मासिक चालू केलं, ज्यामध्ये लैंगिक शिक्षण, स्त्री पुरुष समानता आणि कुटुंब नियोजनाविषयी लिखाण केलं. त्यांच्या विचारांना त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर विरोध झाला, परंतु पुढे त्यांचं कार्य महत्त्वाचं ठरलं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
रेशमी किड्यांचा समावेश खालीलपैकी कोणत्या संघात होतो? कीटकांचे संघ तुम्हाला विचारलेले आहे. रेशमी किड्यांचा समावेश खालीलपैकी कोणत्या संघात होतो? बघा पर्याय काय आहे? आर्थ्रोपोडा, त्यानंतर मॉलस्का, उभयचर आणि वरीलपैकी नाही. तर हे जे रेशमी किडे या कीटकांचा समावेश कोणत्या संघात होतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, आर्थ्रोपोडा या संघामध्ये या कीटकांचा समावेश होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता पहा, सार्वजनिक वितरण प्रणाली त्याला पी डी एस कोणत्या प्रकारच्या गरजू लोकांसाठी उपयुक्त आहे? जी सार्वजनिक वितरण प्रणाली आहे ती कोणत्या प्रकारच्या गरजू लोकांसाठी उपयुक्त आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला होता आणि त्याचे चार पर्याय तुम्हाला दिले होते. बघा, केवळ शेतकरी, फक्त सरकारी कर्मचारी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि फक्त विद्यार्थी. तर ही जी पी डी एस आहे हे कोणत्या प्रकारच्या गरजू लोकांसाठी उपयुक्त आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांच्यासाठी हे काय उपयुक्त आहे. तर बघा याच्याबद्दल थोडक्यात तुम्हाला मी सांगतो की पी डी एस अंतर्गत काय होतं. पी डी एस अंतर्गत गरीब व अल्प उत्पन्न गटासाठी धान्य आणि अन्य जीवनावश्यक वस्तू सवलतीच्या दरात उपलब्ध करून दिल्या जातात. म्हणजेच उदाहरणार्थ राशन म्हणा, ह्या गोष्टी या पी डी एस अंतर्गत गरीब व अल्प उत्पन्न गटासाठी उपलब्ध करून दिले जातात. पुढचा प्रश्न काय होता पहा, श्री पवन कल्याण हे कोणत्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत? श्री पवन कल्याण हे कोणत्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत हा असा प्रश्न तुम्हाला आला होता. पर्याय चार दिलेले होते बघा, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि केरळ. तर श्री पवन कल्याण हे कोणत्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, आंध्र प्रदेश या राज्याचे हे काय आहे उपमुख्यमंत्री आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, भारतातील सर्वात जास्त उष्मांक असणारं राज्य कोणतं आहे? अर्थातच तुम्हाला सर्वांना कळलं असेल, पर्याय न वाचताही तुम्ही याचं उत्तर देऊ शकता की भारतातील सर्वात जास्त उष्मांक असणारे राज्य कोणते आहे. पर्याय पहा काय आहे, राजस्थान आहे, महाराष्ट्र आहे, गुजरात आहे आणि छत्तीसगड आहे. तर याचं अर्थातच योग्य उत्तर काय असणार आहे पर्याय नंबर ए, राजस्थान हे जे राज्य आहे हे तर जास्त उष्मांक असणारं हे राज्य असू शकतं. पुढचा प्रश्न बघा काय होता, बहामनी राज्याची स्थापना कोणी केली? बघा बहामनी राज्याची स्थापना कोणी केलेली आहे? तर बाबर, राजा विक्रमादित्य, हसन गंगू आणि अलाउद्दीन खिलजी. तर या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, हसन गंगू यांनी काय केलेलं आहे, बहामनी राज्याची स्थापना केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता पहा, ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये भारताने नवीन सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये भारताचे नवीन सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय तुम्हाला चार दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला द्यायचं आहे. बघा कोण येते? न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती शरद बोबडे, न्यायमूर्ती संजीव खन्ना, न्यायमूर्ती उदय ललित. तर योग्य उत्तर काय असेल याचं? पर्याय नंबर सी, न्यायमूर्ती संजीव खन्ना यांचे काय ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये भारताचे नवीन सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. तर पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो किंवा एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. तसेच पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक तर नक्कीच करा. तर असा होता आजचा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.